ही आहे बीड येथील खजाना विहीर. आज मनोज जरांगे पाटील यांची जी इशारा सभा बीड इथं होते त्याची पार्किंग या खजाना विहिरीच्या बी अलीकडं लांब पुढं आपण बघू शकतो. हा आहे सोलापूर हायवे. हे सोलापूर हायवेला पुढं आपण बघू शकताय खजाना विहिरीकडून या पालीच्या दिशेनं ही वाहतूक या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात पार्किंग या ठिकाणी आहे. खजाना विहिरीच्या जवळची पार्किंग आपण बघू शकतोय. इतक्या लांबपर्यंत ही पार्किंग आल्यामुळं आता पुढं जाणंसुद्धा अवघड झालेलं आहे. हे आपण पुढच्या बाजूला बघू शकताय, बीडकडे जाणारा रस्ता आहे. खजाना विहिरीपासून पूर्णपणे आता जाम झालेला आहे. पोलिसांनी जागोजागी या ठिकाणी बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि त्यामुळे पुढं जाणंही खूप अवघड आहे. इतक्या मोठ्या संख्येनं सकल मराठा समाज या इशारा सभेसाठी बीडकडे रवाना होतोय. आपण बघू शकतो की आजच ही स्थिती इतकी भयंकर असेल तर निश्चित एखाद्या आंदोलनामध्ये जर समाजानं झोकून दिलं तर त्या आंदोलनाची तीव्रता किती भयंकर असू शकते याचा अंदाज कदाचित शासन आज या सभेवरून घेऊ शकेल. आपण बघू शकता या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी पार्किंग खजाना विहिरीच्या समोर मी आपल्याला दाखवतोय. खजाना विहीर जे आहे त्या ठिकाणीच ही पार्किंग या ठिकाणी जाम झालेली आहे. पुढं जायला सुद्धा रस्ता नाही आहे. म्हणजे सहज लोक इतक्या स्वयंस्फूर्त प्रेरणेनं इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी रवाना झालेले आहेत. आपल्याला पुन्हा एकदा दाखवतोय मी, ही आहे या ठिकाणी खजाना विहीर. या खजाना विहिरीच्या आत सुद्धा आपण बघू शकताय सगळी पार्किंग पूर्णपणे भरून गेलेली आहे आणि त्याच्या पुढं हे सर्व लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी बीडच्या दिशेनं रवाना होताना मात्र आत्ताच खजाना विहिरीपर्यंतच ही पार्किंग एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर्णपणे भरून गेलेली असल्यामुळं पुढं जायलाही एवढं सहज शक्य होत नाही आहे. तरी पण लोकांचा ओघ अद्याप सुरू आहे. अद्याप सभा सुरू व्हायची आहे, त्याच्या अगोदरच हे सगळं परिसर जो आहे तो वाहनांनी आणि लोकांनी पूर्णपणे भरून गेलेला आहे. आपण पाहू शकतोय खजाना विहिरीच्या पुढं समोर एकदम ह्या पार्किंग फलक लावण्यात आलेला आहे. इथून पार्किंग डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो बीड पोलिसांनी या ठिकाणी इथपर्यंत पूर्णपणे पार्किंग पूर्ण झालेली आहे, त्यामुळं पुढं जायला रस्ता नाही आहे. खजाना विहिरीपासून चालत पुढं जाणारा हा प्रचंड मोठ्या समुदायानं हा समाज आपण पाहू शकताय. हे सगळे आता खजाना विहिरीपासून पुढं या ठिकाणी वाहनं अलीकडेच पार्क करून पोलिसांनी या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था अलीकडेच केल्यामुळं पुढं आता त्यांना चालत जावं लागत आहे. आयोजकांनी जी नियोजित जागा केली होती ती पूर्णपणे भरून गेल्यामुळं आता त्याच्या अगोदरच या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आपण बघू शकता. समोर हा प्रचंड मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. इथून वाहनं इथंच बाजूला काढण्याचं त्यांचं काम सुरू आहे. अंतरवाली इथं जी अवस्था झाली होती आपल्याला माहिती आहे, अंतरवाली इथं जातानासुद्धा अलीकडंच शहागडच्या पुढंच ही वाहतूक ठप्प करण्यात आली होती. तिथून चालत जावं लागलं होतं लोकांना मोठ्या संख्येनं. आज इथं सुद्धा तीच सभेच्या अगोदरच ही अवस्था आपल्याला दिसते. मोठ्या प्रमाणात समाज बांधव आल्यामुळं कदाचित मोठी गर्दी या ठिकाणी होण्याची या ठिकाणी शक्यता आता निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खजाना विहिरीच्या पुढंच वाहतूक या ठिकाणी पार्किंग व्यवस्था संपल्यामुळं अडवण्यात आलेली आहे आणि पुढं पोलीस बांधवांच्या सहकार्याने या ठिकाणी ही ट्रॅफिक सगळी डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. आंतरवालीला जे झालं तेच या ठिकाणी होत आहे, कारण आंतरवालीलाही आपल्याला माहिती आहे शहागडपर्यंत सभेच्या अगोदरच वाहतूक पूर्ण ठप्प झालेली होती. अगदी तीच अवस्था बीडच्या सभेला सुद्धा होताना आपल्याला दिसते आहे. आपण पाहू शकतोय सभास्थळापासून जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटरवर ही सगळी वाहनं मुख्य रस्त्यावरून अडवण्यात आलेली आहेत, कारण त्या ठिकाणची पार्किंग व्यवस्था पूर्णपणे जाम झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. त्यामुळं पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी दिसतोय, आपण बघू शकतोय. खरं तर ही सभा जी आहे ती बीड जिल्ह्यापुरती खरी ते मर्यादित घोषित आहे, तरी देखील इतक्या मोठ्या प्रमाणात समाजबांधव आलेले आहेत की आपण बघू शकतो आंतरवाली इथं जी पहिली सभा झाली होती त्या सभेची वेळीही असंच झालं होतं. जवळजवळ सभास्थळापासून कित्येक किलोमीटर अंतरावरून लोकांना चालत यावं लागलं होतं. इथंसुद्धा आपण बघू शकतो, मी आत्ताच आपल्याला खजाना विहिरीचं हे दृश्य दाखवलं. या ठिकाणापासून ही पार्किंग जिथं मिळेल त्या ठिकाणी या मोटरसायकल आणि आपल्या दुचाकी आणि चारचाकी गाड्या लोकांनी लावलेल्या आहेत. खरं तर मात्र लोक शिस्तही तितक्याच स्वयंप्रेरणेनं पाळत असल्याचं आपल्याला दिसतंय. स्वयंसेवक या ठिकाणी सगळ्यांना सांगतायत आणि त्यानुसार लोकही त्या प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी पालन करताना आपल्याला दिसत आहेत. मोठ्या संख्येनं आपण बघू शकतोय पोलीस बंदोबस्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे वाहतूक या ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी. आपण पाहू शकतोय बीड अद्याप 5 किलोमीटर आहे. मांजरसुंबा भागाकडून येणाऱ्या लोकांना जवळजवळ 2 किलोमीटर अंतर एवढं चालून जाण्याची गरज या ठिकाणी पडलेली आहे, कारण जे ट्रॅफिक आहे ते मागच जाम झाल्यामुळं या ठिकाणी जे आलेले लोक आहेत त्यांना किमान 1 ते 1.5 किलोमीटर जास्त अंतर या ठिकाणी चालत जाऊन सभास्थळी जावं लागत आहे. आपण पाहू शकता ही आहे प्रचंड गर्दी. आपण बघू शकता बीड शहरात जाणारा हा रस्ता आहे ज्या ठिकाणाहून ही ट्रॅफिक पुढे जाते आणि हे आहेत प्रचंड मोठ्या प्रमाणात आलेला जनसमुदाय. या ठिकाणी आपण बघू शकता मागही प्रचंड मोठ्या प्रमाणात समाज बांधव या सभेसाठी बीडच्या दिशेने आलेले आहेत. आपण बघू शकता की मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि विशेष म्हणजे गरजवंत मराठ्याचा लढा म्हणून या ठिकाणी बीड जिल्हा बोरवेल्स ग्रुपतर्फे नाश्त्याची सोय या ठिकाणी झालेली आहे. बोरवेल्स बीड जिल्ह्याचा जो ग्रुप आहे त्यांनी ही नाश्त्याची सोय केली आणि मागं जर बघाल तरी मांजरसुंब्याकडून येणारी ही गर्दी आपण मोठ्या संख्येनं पाहताय.
प्रचंड प्रमाणात लोक मांजरसुंब्याच्या दिशेने ह्या रोडनं पुढे येत आहेत. आणखीन इथून सभास्थळ जवळजवळ 1 किलोमीटर इतकं अंतरावर आहे. आपल्याला आवाज कदाचित येत असेल. पुढच्या बाजूला बघाल तर हा जनसमुदाय प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी आहे. कदाचित जागा रस्त्यावरच लोक आता उभे राहू लागलेले आहेत, कारण पुढं जायला जागा नाही आहे. आयोजकांनी जो अंदाज बांधला होता या सभेला लोक येतील त्याच्यापेक्षा दुप्पट किंवा त्याहून अधिक लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकता हे सर्व समाजबांधव मोठ्या उत्साहानं या ठिकाणी या कार्यक्रमासाठी केज तालुका असेल किंवा आंबेजोगाई असेल, या दूरदूरून लातूर जिल्हा असेल, पुढं म्हणजे जेवढं शक्य आहे ज्या लोकांना या ठिकाणी पोहोचता येईल ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता हा उत्साह, घोषणा देत हा समाज बांधव या ठिकाणी सहभागी आहे त्या पूर्ण याच्यामध्ये. हे केज तालुक्यातूनही आपण बघू शकता, केज तालुक्यातून मोठ्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मांजरसुंबा रस्त्याच्या दिशेने येणारी ही गर्दी आहे मोठ्या संख्येनं आपण बघू शकता. किती मोठ्या संख्येनं आपण बघू शकता समाज बांधव या सर्व कार्यक्रमासाठी सभेसाठी रवाना झालेले आहेत. ही इशारा सभा आहे. आज जरांगे पाटील काय म्हणतायत हे आता बघतील. थोड्याच वेळात सभेला सुरुवात होते. आणखी सभा सुरुवात व्हायची आहे. खरं तर 2 वाजत आले दुपारचे, 1चे सभेचा वेळ आहे. कदाचित काही या ठिकाणी वेळातच ही सभा सुरू होते. मात्र त्यापूर्वी आपण बघतो की किती मोठ्या संख्येनं समाज बांधव या संपूर्ण सभेसाठी या ठिकाणी रवाना झालेले आहेत. या ठिकाणी बोरवेल्स ग्रुप बीड जिल्हा यांच्या वतीनं खास नाश्त्याची सोय इथं येणाऱ्यांसाठी केलेली आहे. पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा ह्या रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे बीडकडे जाणारा रस्ता 10 किलोमीटर अगोदरच पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. पोलिसांनी वाहतूक या रस्त्यावरची बंद केलेली. हा रस्ता फक्त सकल मराठा समाज बांधवासाठी चालण्यासाठी हा रस्ता या ठिकाणी आहे. आपण बघू शकताय हे सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहानं या ठिकाणी घोषणा देमध्ये या ठिकाणी रवाना होत आहेत सभेच्या दिशेनं. खूप मोठ्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी रवाना होत आहेत. काही वेळात सभेला सुरुवात होणार आहे. मात्र ही संख्या आपण बघू शकताय किती मोठ्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव आलेले आहेत. ते विशेष म्हणजे चालत हे इकडं आपण जो बघताय मागच्या बाजूला, ज्या बाजूला मी दाखवतो मांजरसुंबाकडून येणारा हा रस्ता आहे, हायवे धुळे सोलापूर हायवे, आणि त्या रस्त्यावरची ही गर्दी आपण मोठ्या प्रमाणात दुतर्फा दोन्ही बाजूनं लोक पुढे येत आहेत. आंतरवालीला पहिल्या सभेला जसं दृश्य होतं अगदी तसंच दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघू शकता पुढं ही सगळी गर्दी आहे. अगदी दूरपर्यंत मी आपल्याला या ठिकाणी झूम करून दाखवू इच्छितो. तर मोठ्या संख्येनं लोक या सभेसाठी पोहोचलेले आहेत. खरं तर जागा जशी मिळेल त्या ठिकाणी लोक रस्त्यावर आता उभे राहू लागलेले आहेत, कारण पुढं सभेच्या स्थळी कदाचित जागा अपुरी पडते. त्या कारण आयोजकांनी जो अंदाज बांधला होता लोक येतील त्यापेक्षा काही पटीनं लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं पार्किंगची समस्या निर्माण झाली. त्याचबरोबर बाकी लोकांना थांबण्याची व्यवस्थासुद्धा जी सभेच्या ठिकाणी अपेक्षित होती ती कदाचित आता होईल की नाही असा अंदाज आहे, कारण अद्याप जरांगे पाटील यांचं भाषण सुरू व्हायचं आहे. त्याच्या अगोदरचं हे दृश्य सगळं आम्ही आपल्याला दाखवतोय. आपण पाहू शकता हा विस्तीर्ण असा समाज या ठिकाणी आपल्याला दिसतोय मोठ्या प्रमाणात. संपूर्ण आपण बघू शकता बीड बायपास, जिथून बीड शहरात रस्ता जातो हा तो ठिकाण आहे ज्या ठिकाणाहून बीडकडे रस्ता जाणार आहे. मात्र सभेच्या ठिकाणी जागा नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात लोक आता बीड बायपास रस्त्यावर सुद्धा या ठिकाणी थांबलेले आहेत. मोठ्या संख्येने आपल्याला दिसतंय, याच्या मागही ही मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो ज्या प्रकारे अंतरवालीमध्ये पहिल्या सभेसाठी गर्दी झाली होती अगदी तशीच गर्दी या ठिकाणी जिल्हास्तरावरील सभेला सुद्धा झालेली आहे. ती सभा महाराष्ट्रातील होती, परंतु या ठिकाणी आपण बघू शकता महिला सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी छतावर उभा आहेत. या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने महिला उभा आहेत. खूप मोठ्या प्रमाणात जी अपेक्षा होती त्यापेक्षा अधिक प्रमाणात या ठिकाणी लोक आलेले आहेत. त्यामुळं ही एक इशारा सभा ज्याला आपण म्हणतोय मोठ्या प्रमाणात आपण बघू शकता. रस्ता दोन्ही बाजूला हा धुळे सोलापूर हायवे आहे, मात्र दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात लोक बसलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कारण सभास्थळी फारशी जागा जशी उपलब्ध होईल तशा आहेत, परंतु त्यानंतर जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी रस्त्यावर सुद्धा लोक या ठिकाणी आता थांबलेले आहेत. आपण बघू शकता खूप मोठ्या संख्येनं हे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज आपल्याला माहिती की जरांगे पाटलांचा हा इशारा सभा आहे आणि या इशारा सभेमध्ये ते पुढील आंदोलनाची दिशासुद्धा ठरवणार आहेत. त्यानिमित्तानं आपण बघू शकता की हे समाज बांधव त्यांनी दिलेल्या हाकेला प्रतिसाद देऊन इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. बीड बायपासच्या अगदी सुरुवातीला असलेल्या विस्तीर्ण मैदानात ही सभा या ठिकाणी होते. सभेचं मैदान जवळजवळ भरत आलेलं आहे. काही वेळात मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येतील, कारण दुपारचे 2 वाजता आहेत आता आणि आता काही वेळात सभा सुरुवात होणार आहे. आपण बघू शकताय खूप मोठा समाज बांधव या ठिकाणी आपल्या या खास मागणीला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांनी जी काही हा लढा उभा केलेला आहे, या लढ्याला संपूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी समाज एकवटला आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकताय, मात्र सर्व काही शिस्तीत आहे. अगदी इतकी मोठी गर्दी असूनसुद्धा समाज बांधव अतिशय शिस्तीचं प्रदर्शन करताना आपल्याला दिसत आहेत. पुढं आपल्याला आपण बघू शकताय विस्तीर्ण असं स्टेज जे उभारण्यात आलेलं आहे. हेच ते स्टेज आहे ज्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील आता काही वेळामध्ये उपस्थित जनसमुदायाला या ठिकाणी संबोधित करतील. स्टेजच्या पलीकडल्या बाजूला तेवढीच गर्दी आपल्याला दिसते. अलीकडच्या बाजूला मागचं बाजू आहे ते आणि त्याच्या पुढची बाजू जी आहे ती सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापून गेलेली आहे. आणि त्या व्यतिरिक्त मी आत्ताच आपल्याला दाखवल्याप्रमाणे हा जो रस्ता आहे धुळे सोलापूर हायवे, ज्या ठिकाणून दुतर्फा आपण बघू शकतोय मांजरसुंबा भागाकडे जाणारा हा रस्ता आहे, ज्या ठिकाणी लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसते. आपण पाहू शकतो लोकांचं येणं सुरू आहे. दुपारचे 3 वाजता आहेत, मात्र लोकांचा ओघ मोठ्या प्रमाणात सुरू आहे इकडे येण्याचा. खरं तर मनोज जरांगे पाटील यांची बीड शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे, त्यामुळं ती रॅलीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं लोक त्या रॅलीमध्ये सहभागी आहेत. आणि या ठिकाणी समाज बांधव अगोदरच हे सभास्थळ आपण बघू शकतोय पूर्णतः समाज बांधवांनी व्यापून गेलेलं आहे. अद्याप समोरची बाजू जी मी आपल्याला दाखवतो ही आहे बीड शहराचा बायपास ज्या ठिकाणी टर्न होतोय ते हे ठिकाण आहे. आणि तिथून थोड्याच वेळात आता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे बीड शहरात त्यांची सध्या रॅली सुरू आहे. संपूर्ण शहरातून ही रॅली या ठिकाणी थोड्याच वेळात तिकडे येते आहे. खरं तर आजच्या या सभेसाठी हा रस्ता पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. हा राज्यमार्ग आहे, हायवे ज्याला आपण म्हणतो धुळे सोलापूर, ज्या ठिकाणाहून मी आपल्याला दाखवतो इथूनच हा बीड शहरात गेलेला आहे आणि पुढं इकडच्या बाजूला हा बायपास जो पुढे जाऊन एक होतो, म्हणजे जालना औरंगाबादकडे जाणारा हा रस्ता.
खूप मोठ्या प्रमाणानं या ठिकाणी समाज बांधव सभेला आणखी सुरुवात व्हायची आहे. दुपारचे 3 वाजता आहेत. खरं तर 1 वाजायचा वेळ होता सभेचा, मात्र दुपारचे 3 वाजता आहेत, कारण मनोज जरांगे पाटील यांची जी भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे, रॅली, त्या रॅलीमध्ये हजारो नव्हे खूप मोठ्या संख्येनं लोक सहभागी आहेत. ते आल्यानंतर हे मैदान तो अगदी या ठिकाणी थोडीही जागा राहील असं वाटत नाही आहे, कारण आत्ताच हे मैदान आलेल्या लोकांनी भरून गेलेलं आहे. कारण अंदाज कदाचित आयोजकाला नसावा, त्याच्या दुप्पट ते तिप्पट लोक या ठिकाणी येऊन आत्ताच दाखल झालेले आहेत.